हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज मी तुमच्यासाठी एक आपल्या इंडियन स्टाईलमध्ये चिकन ग्रेव्ही बनवते आणि हे खूप सुंदर लागते चवीला आणि तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य लवंग, दालचिनी, दगडफूल, पुन्हा काळी वेलची, सफेद वेलची, काळी, हे सगळं आपण मसाले आपण हे दाखवलेलं आहे तुम्हाला, स्क्रीनवर सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्याच्यात आपण तेजपत्ता ते सुद्धा आपण टाकायचं आहे. तर हे सगळं जिन्नस मी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर दोन कांदे, दोन टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर आणि दही अशा प्रकारे आपण सगळं साहित्य घेतलं आहे. आणि मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आपलं आहे चिकन आहे, तर ते आपण चिकनसुद्धा घेतलेलं आहे. तर आता चला तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण बनवणार आहे. तर सगळं साहित्य तुम्ही व्यवस्थित घ्या, अगदी एवढ्याच कमी इन्ग्रेडियंटमध्ये होणार आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि ह्याचा फ्लेवर पण तुम्ही मला सांगाल. आणि आणि नंतर आपण त्याच्यात घरचा मसाला टाका किंवा तुमच्याकडे जो असेल तो मिरची पावडर वगैरे सुद्धा टाकू शकता. तर आता आपण बनवत आहे हिरवा मसाला. तर हिरव्या मसाल्यासाठी मी घेतलेले आहे चार पाच लसूण पाकळ्या घेतल्या, एक इंचाचा आल्याचा तुकडा घेतला आणि त्याच्यामध्ये आता मी घेत आहे दोन आपली हिरवी मिरची पण घेते. हे बघा ह्या पद्धतीने. तर तुम्हीसुद्धा असंच घ्या, तिखट तुमच्या प्रमाण बघून घ्या. आणि थोडी मुठभर अशी मी कोथिंबीर हिरवी घेत आहे. आता आपण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेत आहे. आणि आता आपण हे झाल्यानंतर अगदी बघा तुम्ही बघू शकता कशी फाईन अशी आपण ही पेस्ट करून घेतोय आणि ग्रेव्हीला ह्याच्यामुळे एक वेगळा अरोमा येणार. हे झालेलं आहे आपलं बघा. आणि मी आता एक घेते चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी एक जाड बुडाची अशी भांडी आहे आणि त्याला आपण हांडी पण म्हणतो आणि डेलची पण म्हणतो. महाराष्ट्रामध्ये डेलची बोलतात पण त्याचा आकार जरा उभा असतो, तर ह्या प्रकारे ह्याला डेलचीसुद्धा बोलतात, डेचकी म्हणतात, डेलची म्हणतात. पूर्वी आपल्याकडे प्रत्येक घरामध्ये हे असायचं आणि शक्यतो असे चिकन ग्रेव्ही बनवायला जाड बुडाची भांडी वापरले तर अतिउत्तम. आता सगळ्यात प्रथम मी घेतलेला आहे कच्चा एक कांदा आपला हिरवा बारीक. चिक कशा पद्धतीने बनवते खूप सोप्या पद्धतीने बघून घ्या तुम्ही. आता हे बारीक कांदा चिरलेला आहे, त्याच्यात बारीक टोमॅटो टाकलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा. आणि त्याच्यामध्येच मी थोडंसं गरम मसाले टाकले जे आपण छोट्या प्लेटमध्ये घेतलेले, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, पुन्हा छोटी वेलची, मोठी वेलची, या प्रकारे सगळे जे मसाले घेतलेत. आणि त्याच्यावरती आता आपण हे हिरवं वाटण जे आपलं झालेलं आहे ते आपण टाकून घेत आहे. आणि पुन्हा आता अजून आहे त्याच्यामध्ये काय काय आपल्याला टाकायचं, कारण हे मॅरिनेट करून आपण एक पंधरा मिनटं ठेवून देणार आहे. आणि जरी नाही ठेवलं तरी डायरेक्टसुद्धा करू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दहीसुद्धा टाकलेलं आहे. हे दही कमी आहे तर अजून एक तेवढंच एक भांडं दही घ्या, म्हणजे शंभर ग्राम दही घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये चारशे ग्राम ह्याच्यासाठी चिकनसाठी. तर हे मी घेतलेलं आहे, घरचा मसाला घेतलेला आहे.
आणि थोडासा मी टाकते ते काश्मीरी मिरची पावडर आहे, ही पण मी घरीच बनवलेली आहे, म्हणजे बाहेरून मी दळून घेऊन आलेली आहे हे आपल्या कांडप मसाल्यामधून. तर ही आहे, आपले बरेच दिवस झाले ती मसाले माझ्याकडे आहेत. आणि हळद थोडीशी टाका. पुन्हा आता आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकते, तर तो सोहानाचा आहे माझ्याकडे, पण तुमच्याकडे कुठल्याही ब्रँडचा असला तरी चालेल, तुम्ही जे नेहमी वापरता तेच टाका, कारण माझ्याकडे आता अवेलेबल हाच होता. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा, फार तुम्हाला आवडेल. हे मसाल्यामुळे एकदम एक फ्लेवर वेगळा होतो, मस्त असा अरोमा येणार आहे त्याच्यासाठी. आता थोडंसं आपण त्याच्यात मीठ घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळे मसाले एकत्र करायचे, म्हणजे नंतर आपल्याला काहीच टाकायची गरज नाही. आणि आता आपण तुम्हाला हवं असेल तर हाताने मिक्स करा, स्पूनने मिक्स करा, जसं तुम्हाला आवडेल तसं मिक्स करा, कारण सगळा र रस त्याच्यामध्ये सगळं उतरला पाहिजे. आता ह्याच्यामध्येच आता आपण टाकणार आहे, तर ह्याच्यात आता आपण टाकतोय चिकन टाकणार आहे आपण, चिकनचे पीसेस. तर हे सगळ्यात पहिले टाकून ठेवले मी, थोडंसं तेल टाकले, असे दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे, म्हणजे दोन डाव असे बोलतात, थाव अशी पळी असते तशी. ही बघा, ही पळी आहे जरा अशी छोटीशी, तर आपलं माप घेतलं तर पळी एवढं होईल, तर दोन पळी टाकलेत. तर दो पुन्हा हे तूप टाकलेलं आहे मी एक चमचा तूप, तुम्हाला हवा तेवढं तुम्ही टाकू शकता, एक दोन चमचे तुम्ही वाढवू शकता या पद्धतीने. तर हे तूपसुद्धा त्याच्यात टाकायचं आणि मस्त असं खूप सुंदर असं आहे ना, त्याला बघा कलर येतो येतो आपला, तर ह्या पद्धतीने. आणि माझा जरासा व्हिडिओ स्लो होत आहे, माहिती नाही नेट इश्यू आहे, थोडासा नेटवर्क इश्यू आहे. तर हे बघा आता आपण त्याच्यामध्ये चिकन पीस टाकलेत, जे हळद मीठ लावून आपण ठेवलेले होते बा बाजूला. तर ह्याची आता आपण हे चांगले असे मॅरिनेट करून घेणार आहे. ह्या आपल्या जेवढ्या मसाल्यामध्ये खूप छान असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मी. तर कमीत कमी एक द दहा ते पंधरा मिनटं असे आपण, आणि जे उरलेलं मिक्सरचं पाणी आहे भांड्यामध्ये ते सुद्धा मी घेतलेलं आहे, जास्त नाही घ्यायचं आपण, तर थोडंसं पाणी मग कमीत कमी अर्धा पेला समजायचं, अर्धा पेला आपण पाणी टाकायचं थोडंसं, म्हणजे कसं करपणारसुद्धा नाही आणि त्याला पाणी सुटल्यावरती ग्रेव्हीसुद्धा खूप सुंदर होणार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे गॅसवर ठेवायला चाललेलो, एक दहा मिनटं फास्टला थोडंसं कमी असं गॅसवर दहा मिनटं ठेवायचं, आपल्या मनाने थोडंसं ॲडजस्ट करायचं, जास्त फास्टला एक दोन मिनटं अशी थोडीशी एक दोन रेषा असते ती कमी करून हे करायचं. आणि नंतर तवा तापून ठेवायचा. तवा तापल्यानंतर त्याच्यावर इकडचे चिकन जे दहा मिनटं आपण ठेवलं होतं तर दहा मिनटं आता गरम तव्यावर आपण लो टू मीडियम, लक्षात ठेवा की लो टू मीडियममध्ये आता ठेवायचं आहे. तेव्हा आपण काय लो टू मीडियममध्ये नाही, थोडंसं फास्ट ठेवलेलं. तर आता ह्याच्यामध्ये तव्यावर ठेवताना आता आपण लो टू मीडियममध्ये हे ठेवणार आहोत आता. तर तुम्ही बघू शकता हा तवा मी आता मस्त असं गरम करून घेतलेला आहे दुसऱ्या बाजूला. आता हे उचलून बघा मी याच्यावर ठेवलेलं आहे.
अशा पद्धतीने आपण हे खूप सोप्या पद्धतीने चिकन ग्रेव्ही केलेली आहे आणि त्याचा आता तुम्ही मी आता हे झाकण काढणार आहे. आपले वीस मिनटं झालेले, प्रॉपर वीस मिनटामध्ये मऊ आणि असं रसरशीत चिकन बनतं ना, नक्कीच तुम्ही बनवून बघा. मी आवर्जून सांगेन की हे तुम्ही आठवणीने बनवा आणि नक्कीच मला कमेंट्स करून सांगाल की मला पंधरा दिवसांनी कमेंट्स करून सांगाल तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल असं चिकन बनवायला, किंवा ताबडतोबसुद्धा बनवून तुम्ही मला कमेंट्स करू शकता. आणि हे एकदा ट्राय करा तुम्ही, अप्रतिम टेस्टी असं वेगळं काहीतरी चिकन हॉटेलचं जसं आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळतं, तुम्ही ग्रेव्ही बघू शकता. आता एकदा मी थोडंसं पुन्हा मिक्स करून घेऊन थोडं एक पाच मिनटं पुन्हा मी झाकण ठेवणार आहे. तर हे बघा, हे झालेली ग्रेव्ही तुम्ही कलर बघू शकता, अगदी रेस्टॉरंटमध्ये नुसतं कलरच नाही तर ती चवीला सुद्धा अप्रतिम झालेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. आता मी एकदा पुन्हा असं मिक्स करून घेते व्यवस्थित आणि पुन्हा झाकण एक पाच मिनटं ठेवते. आता तुम्ही अजून बघू शकता की तेलाचा जो अरोमा आहे आणि ते वरती तुम्ही ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुमच्याकडे नान वगैरे असेल तर अतिउत्तम, चपाती असेल तर अजून छान, भाकरी असेल तर त्याच्याहून अजून सुंदर असं ह्याचं कॉम्बिनेशन आहे. आणि राईसबरोबर जर खाल्लं तर तुम्हाला बिर्याणीचं एक हे होईल, फ्लेवर वाटेल की खरंच हे बिर्याणीपेक्षा अगदी बेस्ट वाटेल तुम्हाला. खूप सुंदर झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. जशी क्वांटिटी माणसांची तुमच्या घरात असेल तसे मसाले वाढवा आणि खूप छान पद्धतीने होतं. हे कमीत कमी मला दोन व्यक्तीला आपल्याला आरामात होतं. तर ह्या पद्धतीने चिकन जरा जास्त असेल तर ग्रेव्ही वाढवा तुम्ही, थोडंसं दही वगैरे प्रमाण वाढवा, म्हणजे ग्रेव्ही खूप सुंदर होईल. आणि आंबट दही घेऊ नका शक्यतो ह्याच्यासाठी, तर फ्रेश दही घ्या, कारण टोमॅटो पण आपण आपला त्याच्यामध्ये असतो. आता हे बघा मस्त असं आता मी सर्विंग बाउलमध्ये मी काढून ठेवत आहे. खूप सुंदर झालेलं आहे, नुसतं दिसायलाच नाही तर चवीला पण अप्रतिम झालं आहे. नक्की तुम्ही एकदा बनवून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करा मला. आणि Chitra's Food and Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि नक्की हे एकदा तुम्ही बनवून बघा. आता तुमचा बुधवार येईल, आता काल हा संडेचा मी आज व्हिडिओ अपलोड करत आहे, तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा ह्या पद्धतीने. ने आता येणाऱ्या बुधवारी बनवा, रविवारी बनवा, जसं तुम्हाला जमेल तसं. तर हे बघा कलर बघू शकता, सुंदर झालेले. गेस्ट आले तर खुशच होतील. अगदी स्पेशली तुम्हाला काय बनवायचं असेल तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूप सुंदर झाले, खूप कलर बघा, साईडला जे तेलाची जी तरी आलेली आहे त्याला एक अरोमा वेगळाच आहे. अप्रतिम रेस्टॉरंटसारखं हे झालेलं आहे. काही रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला थर्टी फर्स्टसाठी ह्या बेस्ट बेत आहे आणि तुम्ही मला आठवण कराल की ह्या पद्धतीने, आणि काही चुकवू नका मसाले. त्याच्यामध्ये जे दगडफूलचा एक फ्लेवर एक वेगळा येतो, आवर्जून टाका दगडफूल वगैरे, लवंग, दालचिनी, सफेद वेलची आणि काळी वेलची, त्याचाही अरोमा सुंदर. प्रत्येक मसाल्याचे एक आपले आपले पद्धतीने त्याचा फ्लेवर मस्त त्याच्यामध्ये उतरलेला आहे. तो सुगंध घरामध्ये दरवळतो. बेक करतानाच तुम्हाला कळेल की ते खूप असं घरामध्ये दरवळतो की असं वाटतं की स्पेशली आपण रेस्टॉरंटमध्ये गेलेलो आहे की काय. तर नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की कमेंट्समध्ये सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. फार सुंदर असं हे झालेलं आहे. आणि मी घेणार आहे ज्वारीची भाकरी, आमची ठरलेली असते. तर हे बघा, ही ज्वारीची भाकरी आणि अगदी दुसरे काही भाजी बघायची गरजच नाही लागणार आहे. थोडासा कांदा घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतला आणि ही ग्रेव्ही घेतलेली आहे. फार सुंदर झालेलं आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनेल म्हणजे Chitra's Food and Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.